तर भावांनो, आम्ही चाललोय पवायला विहिरीवरती. संदीप आणि विशाल पण बसलेला आहे गाडीवरती. तर आम्ही आता आमच्या इथल्या नदीपाशी पोचलेलो आहे. नदीला काही पाणी आलेलं नाही आहे एवढं. तर चाललो आहे आम्ही आता विहिरीच्या साईडला.
That you love me, love me, say that you love me, say that you love me, love me, say that you love me.
भावांनो, डिपचे खूप सारे फायदे आहेत. तुमच्या शोल्डरमध्ये ताकद वगैरे येते, चेस्ट पण ग्रोथ होते तुमची आणि शोल्डरचे मसल वगैरे उठून दिसतात. डिप्स मारून झाल्यानंतर आपण पोजिंग दिली थोडीशी आणि आपल्यासोबत संदीपने पण आज डिप्स मारायला घेतलेत. विशाल स्माईल देतोय, पाय पकडलेले आहेत त्याने. तर विहिरीकडे जायचं आहे आपल्याला. इथे एक विहीर आहे. तीन चार दिसतात का? ठीक आहे. तर विहिरीत तीन चार खेकडे होते. म्हणलं कपडे काढून आपण आता पोवायला जाऊ. तर संदीप आणि मी बोलत बसलो. संदीपला म्हणलं पहिली उडी तू मार, मला तर काय विहिरीत उडी मारायला भीती वाटायला लागली म्हणलं. त्याने पहिली उडी मारली.
लय मजा येते रे. बघ.
खाली उतरून मारतो उडी.
मार की तुला. अरे लय मजा येते पकड. लय मजा येते. अगदी या पोरांनी. अगदी अशी मारायची म्हणा.
लय दिवसात आलोय.
हा? अंघोळ करत आहे. लय पाणी भारी राव का तिथे. आईच्या गावात लय गार पाणी आहे.
चढ बरं तिथं संदीप. चढणार आहे.
झालं नाही.
अरे संदीप म्हणतोय वरतून उडी मार. वरतून उडी मारावंच लागणार.
आणि म्हणजे हवेतच जातो माणूस. वरून.
टपकलो नाही पाहिजे म्हणजे झालं. म्हणलं आता वरती जाऊन एकदा वरतून उडी मारावंच लागेल म्हणलं.
बस. मारती.
संदीप म्हणायला लागलं काय भेतोयस, मार.
लय खाली नाही. हं? लय खाली नाही बस. वर यायचं लगेच.
भीती वाटते मार.
हो. हवेत मध्ये. हवेत पावल्यासारखं होतं.
स्विमिंग पूल पेक्षा तरी भारी वाटते बा. ह्याच्यात पोहायला.
हो. एकच नंबर वाटतोय. पोहायला याच लागतोय. नाव नाही करायचं, खोटं बोलायचं नाही बरं का. आता दोन पावले पुन्हा तीन पावणार आहेत.
Under water diving.
पाणी का कसं कसं मस्त पाणी पोहायसारखं पाणी.
आता कोणती उडी मारू?
हा?
कोणती उडी मारू?
उलटी.
उपस मार, उपस.
हा. मार उपस.
देवासारखं पाणी. होय, मार मोठा मारतो.
विहिरीत पाणी खूप थंड होतं, मजा आली. पण स्विमिंग पूल पेक्षा तरी भारी वाटते विहिरीत पावायला भावांनो. मंदिराकडे जाऊ आता, दर्शन घेऊ आपण आणि जाऊ घरी. दर्शन वगैरे झालं, विहिरीत वगैरे पाहून आपलं, तर चाललोय आम्ही घरी. हो ना, व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.